नमस्कार. आज आपण अ, फुलसांगवी येथे श्री संत वामनभाऊ महाराज मंदिरामध्ये आलेलो आहोत. फुलसांगवी ग्रामस्थांच्या वतीने गेल्या दोन दिवसापासून आमरण उपोषण अ, सुरू केलेलं आहे. फुलसांगवी येथील साठवण तलावामध्ये गेल्या एकोणीस वर्षापासून मुबलक पाणी उपलब्ध होत नाही, पाणी मिळत नाही. पाऊस या परिसरामध्ये होत नसल्यामुळं फुलसांगवीकरातील शेतकऱ्यांनी, फुलसांगवी परिसरातील शेतकऱ्यांनी शासन दरबारी पाठपुरावा चालवला आहे. सिंदफणेचं पाणी फुलसांगवीच्या साठवण तलावात सोडण्यात यावं यासाठी त्यांची मागणी आहे. वारंवार प्रशासनाच्या दरबारी खेटे मारूनही याची पूर्तता न झाल्यामुळं त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे. आणि या आमरण उपोषणाला उत्तर देण्यासाठी या ठिकाणी पाटबंधारे विभागाचे, बरोबर ना सर, पाटबंधारे विभागाचे सर इथं आलेले आहेत. कशा पद्धतीने त्यांनी या गावकऱ्याचे सांत्वन केलं, मी थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न.
अ, सुरुवातीला प्रथमतः फक्त एवढं सांगू इच्छितो की गावकऱ्यांची मागणी, जे निवेदन आम्हाला काल परवा प्राप्त झालं आणि कालपासून यांचं जे उपोषण चालू होतं, त्यांच्या निवेदनातील मागणीच्या अनुषंगाने आम्ही जे शासनाचे प्रचलित नियम आहेत त्या त्यानुसार त्या गोष्टींची तांत्रिक बाबी त्यांना समजावून सांगून या गोष्टीतून अ, त्यांना कुठे मार्ग काढता येईल, कसा काढता येईल याबाबत त्यांना याची जाणीव करून देण्यात आली व त्या गोष्टीवर सर्व अ, उपोषणकर्त्यांनी अ, समाधान होऊन त्यांनी उपोषण मागे घेण्याबाबत निर्णय घेतलेला आहे.
कुठल्या तांत्रिक अडचणी कुठल्या तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत की ज्या अंत ज्या तुमच्या डिपार्टमेंट अंतर्गत सोडवल्या जात नाहीत, त्यासाठी वे वेगळे प्रयत्न करावे लागतील?
आता अ, प्रथमतः सांगायचं झालं तर झिरो ते स- म्हणजे स- प्रकल्पाची जी अ, निर्मित सिंचन क्षमता असते या या बेसिसवर प्रकल्पाचं न क काम करण्याची पद्धत ते वाटून दिलेलं आहेत.
हां हां
म्हणजे जसं की झिरो ते सहाशे हेक्टर जे आहे अ, सिंचन क्षेत्र, यातील काम हे मृद व जलसंधारण विभागाने करणं क्रमप्राप्त आहे व सहाशे हेक्टरच्या वरील काम हे पाटबंधारे विभागाने करणं क्रमप्राप्त आहे.
तर यासाठी अ, फुलसांगवीकरांना साठवण तलावामध्ये पाणी मिळावं यासाठी प्रयत्नशील तर राहणार आहेत, पण यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, अ, कुठल्या डिपार्टमेंटकडे गेले पाहिजे, कशा पद्धतीने प्रशासकीय यंत्रणेची अ, य- मदत घेतली पाहिजे त्यांनी?
अ, यासाठी निश्चितच अ, त्यांनाही आता जाणीव झालेली आहे की प्रत्येक जे संबंधित यंत्रणा असतील अ, त्या सगळ्यांशी एक समन्वय ठेवून जो काही निर्णय काढण्यात येईल असं त्या म्हणजे त्यांच्या ते आपसात चर्चा करून ते ठरवतील, त्यानुसार ते पुढील निर्णय घेतील.
आता या ठिकाणी उपोषणासाठी गावकऱ्यांनी तुम्हाला उपोषण सोडवण्यासाठी सहमती दाखवली आहे का?
हो, निश्चितच दाखवली आणि त्यांचं याबद्दल मी अ, आभारी आहे. अ, एक प्रशासनाच्या मार्फत आभार व्यक्त करतो मी त्यांचे.
धन्यवाद. गेल्या दोन दिवसापासून अ, फुलसांगवीमध्ये तुम्ही आमरण उपोषण तुमच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषण चालू होतं आणि सरपंच म्हणून तुम्ही हे कशा पद्धतीने आमरण उपोषण या ठिकाणी हँडल केलं आणि का ते आज आमरण उपोषण अ, अधिकारी आल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे अ, उत्तर त्यांच्याकडून काय अपेक्षित होती आणि काय त्यांनी द- तुम्हाला माहिती दिली याबद्दल काय सांगाल?
मार्गदर्शन हे माझं नसून रामकिशन जायभाये सर आणि अनंता हे गेले सहा सात म्हणजे वर्षापासून वर्षांपासून ह्या संघर्षामध्ये आहेत.
हां हां
त्यांनी एक सरपंचच्या नात्याने एक सहकार्य आणि एक गावाचा चांगला विकासा विकासाच्यासाठी मी त्यांच्या दोघाबरोबर होतो. दोन दिवस कडक स्वरूपामध्ये उपोषण केलेलं असून
हां
स्था संबंधित डिपार्टमेंटचे लोक येऊन आम्हाला त्यांनी काही समाधानकारक उत्तरं दिले आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा ह्यात बंधाऱ्यासाठी किंवा लिफ्टद्वारे पाण्यासाठी आपल्याला कलेक्टर साहेबाची एक मिटिंग लावून ते कोणत्या डिपार्टमेंटकडं आपल्याला हे काम करता येईल ते आपल्याला मार्गदर्शन क करतील आणि लवकरात लवकर आम्ही कलेक्टर साहेबाच्या मिटिंग लावणार आहेत.
हां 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 हां
त्या मिटिंग ज्या दिवशी लावली जाईल त्या दिवशी गावातले चार पाच लोक तुम्ही या मिटिंगला या. या त्यांच्या शब्दावरून आम्ही दोन दिवस उपोषण करून आम्ही माघार घेत आहोत.
तुर्तास हे उपोषण मागं घेतले, पण यापुढची तुमची कशी दिशा असेल?
या या याच्या पुढं आमची तीव्र आंदोलन राहणार, कारण एक वेळेस कलेक्टर साहेबाबरोबर बैठक झाल्यानंतर तिथून पुढं आमची पूर्ण गाववाल्याची बैठक घेऊन चांगले तरुण पोरं या या कमिटीमध्ये घेऊन पुढ कमिटी स्थापन करून त्याचा चांगल्या प्रकारे पाठपुरावा केला जाईल. त्यांच्याबरोबर मी स्वतः राहणार आहे.
या ठिकाणी तुम्ही गेल्या दोन दिवसापासून उपोषणासाठी बसलेला आहात आणि दोन दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी जी तुमची मागणी होती की बाबा फुलसांगवी साठवण तलावाची मध्ये पाणी सोडण्यात यावं, या मागणीसाठी आज अधिकारी या ठिकाणी आले होते, तुम्हाला त्यांनी उत्तर दिले, समाधानी आहात का तुम्ही?
आम्ही मान्यता न मिळाल्यामुळं समाधानी नाहीत, पण सांगितलं अधिकाऱ्याने जे सांगितलं काय की तुम्ही कोणत्या रस्त्याने जायचं आणि कशी मिटिंग घ्यायची आणि पुढला प्रोग्राम कसा करायचं, त्याच्यामुळं नक्कीच समाधानी आहेत आणि पुढचं कार्य त्यांच्या माहितीस्तव जोमाने करणार.
हां हां पुढं तुमचं उपोषण चालू, आंदोलन चालू राहील का? आणि आंदोलन करताना तुम्ही गावामधून सहकार्य तुम्हाला कशा पद्धतीने लाभेल असं वाटतं?
पुढचं आंदोलन करण्यासाठी गावातील सगळं तरुण व्यक्तीला एकत्र करून त्यांना मार्गदर्शन करून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाईल आणि कलेक्टरची मिटिंग झाल्याच्या नंतर कोणत्या खात्याकडं आपल्या तलावाचं काम बसतंय ह्याची माहिती घेतली जाईल आणि त्या ऑफिसला पाठपुरावा केला जाईल.
हां तुर्तास आता आमरण उपोषण तुमचं मागे आहे.
हा, आता साहेब ज्यावेळेस पाटबंधारे खात्याचे दोन कर्मचारी सर या ठिकाणी येऊन आम्हाला भेटले, त्यांनी पुढची दिशा तुम्ही कशा पद्धतीने कशा पद्धतीने करायचं आणि तुम्हाला कशी मान्यता भेटेल हा मार्ग सांगितल्यामुळं आम्ही तात्पुरतं हे उपोषण मागे घेतलं.
या ठिकाणी या गावचे युवा उमेश खेडकर हेही या उपोषणामध्ये उपोषणा अन्न उपोषण असो की आंदोलन असो यामध्ये सहभागी आहेत आणि त्यांना आता कशा पद्धतीने या संदर्भात ते काय माहिती देतील थोडक्यात?
आत्ताच जलसंधारण विभागाचे दोन अधिकारी आमच्याकडे येऊन गेले.
हां.
तर त्यांनी गावकऱ्याच्या ज्या मागण्या आहेत त्या तुर्तूस आम्हाला मान्य नाहीत, ज्या अधिकाऱ्यांनी सांगितल्या.
हां हां.
पण त्यांनी आम्हाला थोडंसं आयडियल दुसरं माहिती देऊन सांगितलं की आपण दोन चार दिवसामध्ये तुमच्या गावातले लोक नेमून चार ते पाच लोक नेमल्यानंतर तुम्ही आमच्या ऑफिसला या, तुमची कलेक्टर साहेबासोबत एक मिटिंग लावून देऊ आणि त्याच्यामध्ये नक्कीच तुमचा तोडगा आम्ही काढू असा आम्हाला शब्द दिला. त्याच्यानंतर आम्ही हे उपोषण काही दिवसासाठी स्थगित केलं केलं आहे.
पुढील पाठपुरावा तुमचा चालू राहील.
पाठपुरावा हा उपोषण आम्ही सोडलं, त्याच्यानंतर दुसऱ्याच मिनिटापासून पाठपुरावा आमचा चालू राहील आणि हा पाठपुरावा आमचा जोपर्यंत आम्हाला जे आमचं मागणी आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत ही मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही याचे पडसाद जास्त उमटतील आणि आम्ही उपोषण परत अशाच पद्धतीने परत चालू करू. हे उपोषण फक्त आम्ही एक स्थगित केलेलं आहे काही कालावधी दिवसासाठी.
या ठिकाणी आपण फुलसांगवी ग्रामस्थांना भेट दिल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतल्याच्या नंतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा कोणत्या डिपार्टमेंटकडं कोणतं काम आहे याची परिपूर्णता माहिती नसल्यामुळे याच आज अधिकाऱ्याकडून जी माहिती उपलब्ध झाली त्यानुसार तुर्तास आता या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे उपोषण मागे घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई उपोषण असेल किंवा आंदोलन असेल वेळोवेळी पाठपुरावा केला जाईल. याबरोबर राजकीय हस्तींनाही या ठिकाणी भेटून सि सिंदफणीचं पाणी फुलसांगवी साठवण तलावामध्ये मागितलं जाईल. त्यासाठी वाटेल तसं आम्ही धावपळ करण्यासाठी आणि आंदोलन करण्यासाठी सज्ज आहोत असं फुलसांगवीकरांनी वारंवार या ठिकाणी सांगितलेलं आहे. janmabhumi न्यूजसाठी मी शंकर भालेकर. गेल्या दोन दिवसापासून फुलसांगवीमध्ये तुम्ही आमरण उपोषण तुमच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषण चालू होतं आणि सरपंच म्हणून तुम्ही हे कशा पद्धतीने आमरण उपोषण या ठिकाणी हँडल केलं आणि का ते आज आमरण उपोषण अधिकारी आल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे उत्तर त्यांच्याकडून काय अपेक्षित होती आणि काय त्यांनी तुम्हाला माहिती दिली याबद्दल काय सांगाल?
मार्गदर्शन हे माझं नसून रामकिशन जायभाये सर आणि अनंता हे गेले सहा सात म्हणजे वर्षापासून वर्षांपासून ह्या संघर्षामध्ये आहेत.
हां हां
त्यांनी एक सरपंचच्या नात्याने एक सहकारी आणि एक गावाचा चांगला विकासा विकासाच्यासाठी मी त्यांच्या दोघाबरोबर होतो. दोन दिवस कडक स्वरूपामध्ये उपोषण केलेलं असून संबंधित डिपार्टमेंटचे लोक येऊन आम्हाला त्यांनी काही समाधानकारक उत्तरं दिले आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा ह्यात बंधाऱ्यासाठी किंवा लिफ्टद्वारे पाण्यासाठी आपल्याला कलेक्टर साहेबाची एक मिटिंग लावून ते कोणत्या डिपार्टमेंटकडं आपल्याला हे काम करता येईल ते आपल्याला मार्गदर्शन क करतील आणि लवकरात लवकर आम्ही कलेक्टर साहेबाच्या मिटिंग लावणार आहेत.
त्या मिटिंग ज्या दिवशी लावली जाईल त्या दिवशी गावातले चार पाच लोक तुम्ही या मिटिंगला या. या त्यांच्या शब्दावरून आम्ही दोन दिवस उपोषण करून आम्ही माघार घेत आहोत.
तुर्तास हे उपोषण मागं घेतले, पण यापुढची तुमची कशी दिशा असेल?
या या याच्या पुढं आमची तीव्र आंदोलन राहणार. कारण एक वेळेस कलेक्टर साहेबाबरोबर बैठक झाल्यानंतर तिथून पुढं आमची पूर्ण गाववाल्याची बैठक घेऊन चांगले तरुण पोरं या या कमिटीमध्ये घेऊन पुढ कमिटी स्थापन करून त्याचा चांगल्या प्रकारे पाठपुरावा केला जाईल. त्यांच्याबरोबर मी स्वतः राहणार आहे.
या ठिकाणी तुम्ही गेल्या दोन दिवसापासून उपोषणासाठी बसलेला आहात आणि दोन दिवसामध्ये तुम्हाला अ, या ठिकाणी जी तुमची मागणी होती की बाबा फुलसांगवी साठवण तलावाची मध्ये पाणी सोडण्यात यावं, या मागणीसाठी आज अधिकारी या ठिकाणी आले होते, तुम्हाला त्यांनी उत्तर दिले, समाधानी आहात का तुम्ही?
आम्ही मान्यता न मिळाल्यामुळं समाधानी नाहीत, पण सांगितलं अधिकाऱ्याने जे सांगितलं काय की तुम्ही कोणत्या रस्त्याने जायचं आणि कशी मिटिंग घ्यायची आणि पुढला प्रोग्राम कसा करायचं, त्याच्यामुळं नक्कीच समाधानी आहेत आणि पुढचं कार्य त्यांच्या माहितीस्तव जोमाने करणार.
हां. हां. पुढं तुमचं उपोषण चालू, आ, आ, आंदोलन चालू राहील का? आणि आंदोलन करताना तुम्ही गावामधून सहकार्य तुम्हाला कशा पद्धतीने लाभेल असं वाटतं?
पुढचं आंदोलन करण्यासाठी गावातील सगळं तरुण व्यक्तीला एकत्र करून त्यांना मार्गदर्शन करून पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाईल आणि कलेक्टरची मिटिंग झाल्याच्या नंतर कोणत्या खात्याकडं आपल्या तलावाचं काम बसतंय ह्याची माहिती घेतली जाईल आणि त्या ऑफिसला पाठपुरावा केला जाईल.
हां. तुर्तास आता आमरण उपोषण तुमचं मागे आहे.
हा, आता साहेब ज्यावेळेस पाटबंधारे खात्याचे दोन कर्मचारी सर या ठिकाणी येऊन आम्हाला भेटले, त्यांनी पुढची दिशा तुम्ही कशा पद्धतीने कशा पद्धतीने करायचं आणि तुम्हाला कशी मान्यता भेटेल हा मार्ग सांगितल्यामुळं आम्ही तात्पुरतं हे उपोषण मागे घेतलं.
या ठिकाणी या गावचे युवा उमेश खेडकर हेही या उपोषणामध्ये उपोषणा अन्न उपोषण असो की आंदोलन असो यामध्ये सहभागी आहेत आणि त्यांना आता कशा पद्धतीने या संदर्भात ते काय माहिती देतील थोडक्यात?
आत्ताच जलसंधारण विभागाचे दोन अधिकारी आमच्याकडे येऊन गेले, तर त्यांनी गावकऱ्याच्या ज्या मागण्या आहेत त्या तुर्तूस आम्हाला मान्य नाहीत ज्या अधिकाऱ्यांनी सांगितल्या, पण त्यांनी आम्हाला थोडंसं आयडियल दुसरं माहिती देऊन सांगितलं की आपण दोन चार दिवसामध्ये तुमच्या गावातले लोक नेमून चार ते पाच लोक नेमल्यानंतर तुम्ही आमच्या ऑफिसला या, तुमची कलेक्टर साहेबासोबत एक मिटिंग लावून देऊ आणि त्याच्यामध्ये नक्कीच तुमचा तोडगा आम्ही काढू असा आम्हाला शब्द दिला.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर आम्ही हे उपोषण काही दिवसासाठी स्थगित केलं केलं आहे.
पुढील पाठपुरावा तुमचा चालू राहील.
पाठपुरावा हा उपोषण आम्ही सोडलं, त्याच्यानंतर दुसऱ्याच मिनिटापासून पाठपुरावा आमचा चालू राहील आणि हा पाठपुरावा आमचा जोपर्यंत आम्हाला जे आमचं मागणी आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत ही मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही याचे पडसाद जास्त उमटतील आणि आम्ही उपोषण परत अशाच पद्धतीने परत चालू करू. हे उपोषण फक्त आम्ही एक स्थगित केलेलं आहे.
काही कालावधी दिवसासाठी.
या ठिकाणी आपण अ, फुलसांगवी ग्रामस्थांना भेट दिल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतल्याच्या नंतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा अ, कोणत्या डिपार्टमेंटकडं कोणतं काम आहे याची परिपूर्णता माहिती नसल्यामुळे याच आ, आज अधिकाऱ्याकडून जी माहिती उपलब्ध झाली त्यानुसार तुर्तास आता या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे उपोषण मागे घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई उपोषण असेल किंवा आंदोलन असेल वेळोवेळी पाठपुरावा केला जाईल. याबरोबर राजकीय अ, हस्तींनाही या ठिकाणी भेटून अ, सि सिंदफणीचं पाणी फुलसांगवी साठवण तलावामध्ये अ, मागितलं जाईल. त्यासाठी वाटेल तसं आम्ही धावपळ करण्यासाठी आणि आंदोलन करण्यासाठी सज्ज आहोत असं फुलसांगवीकरांनी वारंवार या ठिकाणी सांगितलेलं आहे. फ जन्मभूमी न्यूजसाठी मी शंकर भालेकर.